वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही आपला ठसा जेव्हा उमटवलात, गाण्याचं तुमचं तुमची आवड आहे, तुमचा छंद आहे, तुमचं पॅशन आहे. देवेंद्रजींकडून आम्ही नेहमी तुम त्यांच्याविषयी ऐकतो, पब्लिकली देखील बोलतात. गाण्याची आवड तुम्हाला का निर्माण झाली आणि तुम्ही ती कशी जोपासली आणि तुमचे आतापर्यंत गाजलेले अल्बम कोणते कोणते आहेत?
माझे आई बाबा, जसं तुम्हाला आता ठाऊक आहे की डॉक्टर आहेत आणि बाबा आणि माझी आजी हे हे दोघं क्लासिकल खूप चांगलं गायचे आणि बाबा तर अजूनसुद्धा गातात. आणि त्यांच्याद्वारे मी माझे पहिले सूर, पहिला सरगम त्यांच्याकडनं शिकली. त्यानंतर वेगवेगळे नागपूरमध्ये गुरु होते, राजहंस आरबेडवारजी. त्यानंतर मुंबईत पण माझं शिकणं आणि गाणं चालूच आहे. आणि त्यातनं माझी आवड जी लहानपणी चालू झाली ती कॉलेजपर्यंत, तिथे पण फेस्टिवल्समध्ये मी भाग घ्यायची आणि जिथे दिवाळी पहाट असेल तर नागपूरमध्ये भाग घ्यायची. तर माझा म्युझिकल अटॅचमेंट लहानपणापासूनच होतं आणि मुंबईला जाऊन ते लोकांमध्ये आल्यापासून लोक मला अप्रोच करायला लागले, काही चित्रपटांसाठी तर काही अल्बम्ससाठी. आणि त्यातही मला त्यातल्या त्यात जे ठीक वाटले, जे माझं प्रोटोकॉल अप्रूव्ह करतं ते मी करते.
तुमचं अमिताभ बच्चन बरोबरचं जे गाणं होतं, एका दिवसात सात लाख व्ह्यूज असा रेकॉर्ड त्यांनी केला.
त्याला पुढच्या काही गाण्यांनी तोडलं. माझं मूड बनायला बनाली असेल पंजाबीचं किंवा शिवतांडव स्तोत्रम असेल किंवा आत्ता माझं बंजारा जे गीत आहे बापू सेवालालजींच्या महाराजजींच्या वर आधारित, ते ते तर आता काही दिवसांमध्येच त्यांनी दोन कोटी क्रॉस केलेले आहेत.
नुकतंच आलेलं.
आणि मला बंजारा कम्युनिटीनी त्या गाण्यामुळे इतकं प्रेम दिलं की मला एकदमच खूपच भरून यायचं जेव्हा मी भेटायची त्यांना. आणि आता एवढ्यात अवॉर्ड पण दिला त्यांनी मला.
तुम्ही.